ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. आमदार अमोल मिटकरी यांच्या टीकेनंतर आमदार सुरेश धस यांचे रोखठोक प्रत्युत्तर. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील राजकारणावरून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी भाजपचे आमदार सुरेश धस यांच्यावर जोरदार टीका केली होती. याच टीकेनंतर आता आमदार सुरेश धस यांनी अमोल मिटकरी यांच्यावर सडेतोड प्रत्युत्तर दिलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणलेत आमदार सुरेश धस.
एवढ्या मताची लीड घेऊन तुम्ही विजयी झालात आणि तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही, मात्र मुंडे घराण्यामध्ये दोघांना मंत्रिपद मिळालं म्हणून तुम्ही सगळं करताय.
अमोल मिटकरी फार लहान आहे बरं का, माझी त्याला एकदा विनंती, अमोल तू कुणाच्या बी नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, हा तुला लय महागात पडन. मी आत्ता एकदा त्याचं ऐकून घेतो, पण वडीलकीच्या नात्याने त्याला समज देतो, तुझं कुणीकडे बी दुकान चालव, माझ्यावर दुकान चालवू नको, तुझं अवघड होईल.
भाजपचे आमदार सुरेश धस हे बीड जिल्ह्यातील राजकारणामध्ये खळबळजनक आरोप प्रत्यारोप करीत आहेत. त्याच आरोपांनंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी त्यांच्यावर टीका केली होती. याच टीकेला आता आमदार सुरेश धस यांनी रोखठोक प्रत्युत्तर दिलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.